कांद्याच्या बाजारभावात वाढ होत असल्याने कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांनी कांद्याची साठेबाजी केली तर नाही ना, या तपासणीसाठी लासलगाव येथील 10 तर पिंपळगाव बसवंत आणि Nashikच्या प्रत्येकी 1 अशा 12 कांदा व्यापाऱ्यांवर प्राप्तिकर विभागानं छापे मारून तपासणी केली होती. या तपासणीनंतर आशिया खंडातील अग्रेसर कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीत मागील आठवड्याच्या तुलनेत 2091 रुपयांची प्रति क्विंटल मागील सोमवारी वाढ होत 6891 रुपये तर पिंपळगाव बसवंत येथे 7991 रुपये इतका या हंगामातील उच्चांक बाजारभाव मिळाला. कांद्याच्या बाजारभावात दररोज वाढ होत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असताना केंद्र सरकारनं कांदा आयात करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्र्यांना फिरकू न देण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिलाय. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.